आपल्या हिंदू धर्मामध्ये घराच्या बाहेर कोहळ बांधण्याची पद्धत आहे. काही काही ठिकाणी छोटीशी काळी बाहुली बांधण्याची पद्धत आहे. पण आपल्या घराबाहेर कोहळ बांधण्याचा काय फायदा आहे, कोहळ का बांधावा, याच्याबद्दल आज आपण माहिती पाहणार आहोत. आणि कोहळा बांधायचा असेल तर त्याच्या काय पद्धती आहेत. कोहळा का बांधावा? कोहळा बांधल्याने घरातील लोकांना दीर्घायुष्य आणि आरोग्य लाभते असा विश्वास आहे. तो घराच्या बाहेर बांधला जातो कारण यामुळे दुष्ट शक्ती घरात प्रवेश करू शकत नाहीत आणि नजर दोषापासून रक्षण होते. 1. कोहळा आणताना. कोहळा घरात आणताना तो स्वच्छ पाण्याने धुवावा आणि स्वच्छ कपड्याने पुसावा. 2. पूजा. कोहळ्यावर दोन्ही बाजूंना ओम आणि स्वस्तिक चिन्ह काढून त्याची पूजा करावी. गंध, अक्षता, हळद, कुंकू आणि फुलांनी त्याची पूजा करावी. 3. काजळ रेष. कोहळ्यावर काजळाने एक रेष ओढावी जी दुष्ट शक्तींपासून रक्षण करते. 4. मुख्य दरवाजावर बांधणे. हा कोहळा लाल वस्त्रात बांधून मुख्य दरवाजावर लटकवावा जेणेकरून तो सर्वांना दिसेल. 5. सण किंवा विशेष दिवस. कोहळा शक्यतो शनिवारी किंवा अमावस्येला बदलावा. बाहेरून कोहळ आणत असताना कधीही देठासकट आणावा. घरी आणल्यानंतर तो स्वच्छ पाण्याने धुवावा व स्वच्छ पुसावा. आपल्या मुख्य दाराला सर्वांना दिसेल असा हा कोहळा बांधायचा आहे. कोहळा हा शक्यतो लाल वस्त्रामध्येच बांधावा. कधी कधी काही लोकांचा कोहळा हा लाल वस्त्रांमध्ये बांधल्यानंतर लवकर खराब होतो, तर अशा वेळेला आपल्या घरातील लोकांचा दृष्टशक्तीपासून बचाव झाला आहे असे समजावे. तो कोहळा कचऱ्यामध्ये टाकावा व दुसरा आणून त्याची वरील प्रमाणे पूजा करावी आणि शक्यतो शनिवारीच हा कोहळा घराबाहेर बांधावा. सोमवती अमावस्या, शनी अमावस्या, दिवाळी अमावस्या यावेळी कोहळा नक्की बदलावा. कोहळा हा नेहमी सूर्यास्तानंतर बांधावा. आपण जर कोहळा बांधला तर दृष्टशक्ती नष्ट होते, चांगली शक्ती आपल्या घरामध्ये येत असते. आपल्या घरामध्ये मतभेद होत नाहीत, कोणालाही नजर लागत नाही, दुष्टशक्तींपासून आपला बचाव होतो. म्हणून कोहळा घराबाहेर बांधण्याची पद्धत आहे आणि या कोहळ्यामध्ये दुष्टशक्ती नष्ट करण्याची एक वेगळी ताकद आहे. महत्त्वाचे टिप्स. 1. कोहळा सूर्यास्तानंतरच बांधावा. 2. जर लाल वस्त्रात बांधलेला कोहळा लवकर खराब झाला तर ते दुष्ट शक्तींच्या नष्ट होण्याचे चिन्ह मानले जाते. 3. कोहळा बांधण्याची ही पद्धत आपल्या संस्कृतीतून आलेली आहे आणि तिच्यामध्ये घराचे रक्षण करण्याची शक्ती आहे असा विश्वास आहे.